मित्रांनो, big Boss Marathi च्या घरामध्ये नॅचरली दोन गट पडलेले आहेत आणि जर दोन गट पडले नसते तरी बिग बॉस दोन गटामध्ये सदस्यांचं विभाजन करतात आणि दोन गट पडतातच. आता याच्यामध्ये जो पहिला गट आहे ना, टीम ए जी आहे ती खूप स्ट्रॉंग वाटते. स्ट्रॉंग असं सांगता येत नाही, परंतु वेळोवेळी आपली मसल पॉवर सगळ्यांना दाखवायची आणि मसल पॉवर जर कामात आली नाही तर मग आपलं गटार तोंड उघडायचं आणि नको नको ते वाईट बोलायचं, शिव्या घालायच्या, दुसऱ्याला कमी लेखायचं, समोरच्याची लायकी काढायची, इथपर्यंत हे लोक जातात. बघा, त्याच्या मानाने टीम बीचे सदस्य हे थोडेसे वीक आहेत. वीक असं सांगता येणार नाही, कारण प्रत्येक वेळी टास्कमध्ये टीम बी काय हे त्या समोरच्या टीमला दाखवून दिले, परंतु टीम बीचे सदस्य आहेत ना, त्यांच्यासारखे गटार ओपन करत नाही, वाईट बोलत नाही. जर हे सुद्धा वाईट बोलले तर मग त्यांच्यात आणि यांच्यात फरक आहे. त्यामुळे हे लोक आहेत ना थोडेसे लांबच राहतात, बाबा तुम्ही मोठे आम्ही छोटे असं सध्या चालू आहे. परंतु याचा फायदा आहे ना टीम एचे सदस्य नेहमीच घेत असतात आणि टीम बीच्या सदस्यांना अक्षरशः घालून पाडून बोलत असतात नेहमीच. वर्षाताईंना नेहमीच हे लोक टार्गेट करतात, मग ती अंकिता असो किंवा इतर बाकीचे सदस्य असो, नेहमीच या टीम बीच्या सदस्यांना टीम एचे सदस्य हे बोलत असतात. विशेष करून निकी तांबोळी किंवा मग ती जान्हवी किल्लेकर नाहीतर अरबाज, हे लोक सतत बोलत असतात. आता याच्यावरती सोशल मीडियावर नेहमीच प्रतिक्रिया उमटत असतात. टीम एच्या सदस्यांवर नेहमीच लोक राग व्यक्त करताना दिसतात. त्यातच एका कलाकाराने मला बिग बॉसच्या घरामध्ये पाठवा, बिग बॉस मला wild card entry द्या असं सांगितलेलं आहे. ती अभिनेत्री आहे रंग माझा वेगळा फेम अनघा अतुल. अनघाने एक स्टोरी शेअर केली आहे इन्स्टावरती. त्या स्टोरीमध्ये ती काय म्हणते बघा, इथे तुम्हाला दिसत असेल. Big Boss Marathi एक रिक्वेस्ट आहे, एक दिवस वाईल्ड कार्ड एंट्री द्या, बाई आणि बुगू बुगूच्या श्रीमुखात लावायची आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने अनघा बोलते ना असाच राग बिग बॉसचे प्रेक्षक आणि कलाकार मंडळी व्यक्त करताना दिसत आहेत. आता अनघा अतुलला बिग बॉसच्या घरामध्ये as a wild card entry पाहिजे आणि बुगू बुगू आणि तिची जी बाई आहे ना तिच्या थोबाडात वाजवायची आहे, म्हणजे त्यांना सरळ करायचं आहे. मित्रांनो, या दोघींचा सामना आहे ना टीम बीचे सदस्यही करतील, त्यात वाद नाही, कारण त्यांच्यामध्ये ती क्षमता आहे. अंकिता स्ट्रॉंगली खेळू शकते, त्यानंतर आर्या ही स्ट्रॉंगली खेळू शकते, बोलू शकते त्यांना, पण त्यांच्याच पद्धतीने जर उत्तर दिलं, त्यांच्याच पद्धतीने जर बोललं तर मग त्यांच्यात आणि आपल्यात फरक आहे, म्हणून हे लोक शांत आहेत. पण कुठला तरी असा एक कंटेस्टंट पाहिजे की या दोन बायकांना आवरू शकेल, त्यांचं तोंड बंद करेल. तर अनघा अतुलने बिग बॉसला रिक्वेस्ट केलेली आहे की मला बिग बॉसच्या घरामध्ये as a wild card entry द्या. आता बिग बॉस याच्यावरती काय निर्णय घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर अनघा अतुलला तुम्ही बिग बॉसच्या घरात ॲज अ वाईल्ड कार्ड सदस्य म्हणून पाहू इच्छिता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.